नमस्कार, Khadya Marathi या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनविणार आहोत tilachi Chutney. याकरिता मी एक वाटी Til घेतलेले आहे, तिखट घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, 2 चम्मच शेंगदाणे घेतलेले आहे, 2 चम्मच खोबरा किस घेतलेला आहे सुक्या नारळाचा, 1 चम्मच जिरे घेतलेले आहे आणि 2 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. यानंतर एका पॅनमध्ये शेंगदाणे भाजून घेऊया. याचा कमी पॉवर ठेवूनच आपण शेंगदाणे भाजूया. या ठिकाणी आपले शेंगदाणे भाजले गेलेले आहे. यानंतर गॅस बंद ठेवूनच आपण खोबरा किस परतून घेऊया. खोबरा किस लवकर करपतो, त्यामुळे आपण गरम पातेल्यामध्ये गॅस बंद ठेवूनच परतून घेत आहे. या ठिकाणी आपला खोबरा किस झालेला आहे. यानंतर यामध्ये आपण 2 मिनिट Til भाजून घेऊया. Til तळतळायला लागले म्हणजे आपले Til भाजून झालेले आहे. यानंतर जिरे आणि लसणाच्या पाकळ्या पण भाजून घेऊया 1 मिनिट. या ठिकाणी आपण भाजलेलं सगळं मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेऊया. यानंतर तिखट आणि मीठ टाकून घेऊया. अशा प्रकारे आपली खमंग tilachi Chutney तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.